आपल्यासोबत या ठिकाणी शा कळंबे ग्रामपंचायतीच्या अ, ग्रामपंचायत सदस्य स्वाती दुष्यंत धसाडे उपस्थित आहेत. त्यांनी सर्वप्रथम या ज्यावेळेस ही नगरपंचायतीद्वारे बांधकाम सुरू होतं त्याची सर्वप्रथम तक्रार देणाऱ्या त्या आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारची तक्रार त्यांच्यामार्फत देण्यात आली होती. नमस्कार.
नमस्कार, मी स्वाती धसाडे. अ, सर्वप्रथम तर मी तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी मी प सर्वप्रथम अ, नगरपंचायतला मी अर्ज दिलेला होता आणि अ, त्यांनी आहे ना अजिबात त्यावर काहीच कारवाई केलेली नव्हती. आणि अ, दुसरं लेटर तर मी अ, अ, तहसीलदार मॅडमांना पण दिलं होतं आणि प्रत्यक्षात त्यांना मी भेटली पण होती की अ, मॅडम इथे असं, अ, याचं काम चालू आहे म्हणून तुम्ही येऊन एकदा पाहणी करा. तर त्या मला बोलल्या की तुम्ही अ, जर तिथल्या नगरसेविका आहेत तर प्रत्यक्षात तुम्ही जाऊन तिथे काहीतरी ॲक्शन घ्या. जर ही ॲक्शन जर आम्हाला जर घ्यायची असती तर आम्ही हे आजपर्यंत हे झालेलं नुकसान आज हे झालं नसतं. आम्ही का काहीतरी त्याच्यावर कारवाई करून मग आम्ही ते थांबवलं असतं आणि हे आज हा दिवस बघायला मिळाला नसता खरं तर. आणि भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, लोकांच्या गाड्या गेलेल्या आहेत, कोणाला खायला प्यायला काहीच नाहीये. आज आ- हे झालेलं नुकसान हे भरून देणार आहेत का?
या प्रसंगी यापूर्वी कधी असं पाणी एवढं भरलं होतं का?
आज सगळी घरं उद्ध्वस्त झालेली आहेत लोकांची सगळी. कधीच नव्हतं. हे आज ही हा रोड बनवला गेला ना, काहीच गरज नसताना त्यांनी हा रोड बांधलेला आहे आणि त्याच्यामुळे आज सगळं हे पाणी इथे आलेलं आहे. हे कारण नसताना इथे हे गार्डन बांधलं गेलंय. ते आज मुलं तिथे खेळत पण नाहीयेत, पण तिथे दारू पिणारी लोक बसलेली असतात. दुसरी गोष्ट हे काय बोलतात ते लहान लहान मुलांना हे लफडे करणारी लोक तिथे बसलेली असतात, कपल बसलेले असतात तिथे. हे कोणासाठी बांधले? लहान मुलांसाठी. तिथे कोण दारू पिणारी लोक बसलेली असतात. गरज नसताना त्यांनी मग ते हे केलेलं आहे. आणि मग परत हे इथे गणेश घाट बांधला गेलाय तिथे, तर त्याच्यामुळे पण भरपूर नुकसान झालेलं आहे. काहीतरी कारवाई झालीच पाहिजे आणि हे हा रोड तोडलाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून जाणार नाहीये. आम्हाला हे न्याय पाहिजे.
या होत्या ग्रामपंचायत सदस्य. अत्यंत संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून या ठिकाणी व्यक्त होते आणि ग्रामस्थांच्या देखील प्रतिक्रिया तेवढ्याच संतापजनक आहे की जोपर्यंत हा अनधिकृत बांधकाम तोडण्यात येत नाही, तोडण्यास सुरुवात करण्यात येत नाही, आदेश निघत नाही, तोपर्यंत हा रस्ता ह्या सोडणार नाही आहेत. अशा प्रकारचं संतप्त मत या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्यांकडून व्यक्त होते. janatadarbarला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
मी विकास मंडळाचा, गुजराती बाग विकास मंडळाचा अध्यक्ष या नात्याने बोलू इच्छितो. माझं नाव कुलकर्णी आहे. मी यापूर्वीच विकास मंडळाकडून नगरपंचायतीला तक्रार दिलेली होती.
कधी दिलेली?
ही तक्रार आम्ही दिलेली आहे साधारण तीस पाचला दिली, तीस पाचला.
तीस पाचला दिलेली.
हो हो.
मग त्या तक्रारीची काय कारवाई झाली, काय दखल घेतली गेली?
काही काही दख काही दखल घेतली गेलेली नाही आहे, कोणी दखल घेतली नाही. पंचायत समितीकडे गेलो होतो आम्ही, बी डी ओंना पण भेटलो होतो, नंतर या नगरपंचायतीला पण आम्ही दिलं होतं, पण कोणी तक्रारीची दखल घेतलेली नाही.
कोणाकोणाला आपल्या मार्फत प्रती गेलेल्या आहेत?
नगरपंचायतला दिली होती आणि पंचायत समितीला पण दिली होती.
हां, मग याच्यावरती कोणत्याच प्रकारची ॲक्शन झालेली नाही.
कोणत्याच प्रकारची ॲक्शन घेतली गेलेली नाही आहे.
आणि मग काय याचे परिणाम काय घडले?
त्याचे परिणाम असे की रात्री फक्त दीड तासाचा पाऊस झाला, त्या पावसामुळे अतोनात नुकसान झालं.
हां,
गुजराती बागेतल्या जवळ वीस पंचवीस बिल्डिंगमध्ये पाणी शिरलं आहे. तळमजला पूर्ण पाण्याखाली गेला होता. लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. लाख लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. प्रत्येकाच्या गाड्या वाहून गेल्या आहेत, पन्नास पन्नास लाख, सतरा सतरा लाखाच्या, वीस वीस लाखाच्या गाड्या गेल्या आहेत.
आपण किती वर्षापासून गुजराती बागेमध्ये राहत आहे?
मी गुजराती बागेत गेल्या तीस वर्षापासून राहतो आहे.
याच्या आधी कधी असा प्रसंग घडला होता का?
याच्या आधी दोन वर्षापूर्वी झाला होता असा प्रसंग, पण तो किरकोळ होता. पण जेव्हापासून ही वॉल बांधली आहे आणि इकडं घाट बांधला आहे, त्या घाटामुळेच अतिशय आज दारुण प्रसंग आज निर्माण झालेला आहे. आणि हा वॉल आणि तो घाट आज डिस्ट्रॉय केल्याशिवाय याच्यावर प कुठल्याही प्रकारचं सोल्युशन नाही, असं माझं म्हणणं आहे.
कशा प्रकारचं नगरपंचायतीकडून जे मनमानी काम चालू आहे त्याच्या विरोधात कशा प्रकारचा आक्रोश नागरिकांमध्ये पाहावयास मिळतो?
आणि
आपण या ठिकाणी नागरिकांचा मोठ्या प्रमाणात जमलेली आहेत आणि आक्रोश या ठिकाणी पाहू शकतो आपण नागरिकांचा. जनता दरबारशी बोलल्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहापूर उपशहर अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील या प्रकरणामध्ये एक पत्र दिलेलं आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारचं पत्र आपण प्रशासनाला या संदर्भात दिलेलं आहे. नमस्कार, बोला.
नमस्कार, अ, माझं नाव सचिन साईनाथ किस्मतराव. मी मागच्या वर्षी हे जे चिंतन बिल्डर इथे अ, आहेत यांच्या अ, जे यांनी जो इथे गार्डन बांधलेलं आहे नदीपात्रामध्ये, त्या गार्डन बांधलेलं आहे त्याच्या अ, विरोधामध्ये मी अ, जिल्हाधिकारी ठाणे यांना, पुन्हा तहसीलदार शहापूर पोलीस स्टेशन, पुन्हा या- <clears throat> विभागीय पोलीस अधिकारी उपाधि हे आपले डी वाय एस पी यांनाही हा पत्रव्यवहार केला होता की हा पुराचा जो आज जे आप- आपल्याकडे ही परिस्थिती जी ओढावलेली आहे, एवढं जे नुकसान झालंय, या पुराचा धोका मी त्यावेळेला ओळखून यांच्याशी हा पत्रव्यवहार केलेला होता. पण या पत्रासंदर्भात मला कुठलाही रिप्लाय आला नाही. त्यानंतर पुन्हा मी दोन महिन्यांनी तेरा तीन दोन हजार तेवीस रोजी पण तहसीलदारांना हे पत्र दिलं होतं, स्मरणपत्र म्हणून. त्याचाही मला आजपर्यंत रिप्लाय आला नव्हता. पण आज जे जैसे ते आज जी गोष्ट झालेली आहे, या गोष्टी आम्ही एक दीड वर्षापासून सांगतोय. तर मला एक अ, स- शासनाला एक कळकळीची विनंती आहे की हे जे सी ओ आहेत इकडचे यांना निलंबित करावं आणि हे जे दोन्ही ठेकेदार जे आहेत यांचं यांना ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं, ही माझी इच्छा.
जर हे वेळीच जर या गोष्टीला आळा घातला असता तर समोरचं देखील कन्स्ट्रक्शन झालं नसतं, हे तुमची मागणी आहे.
शंभर टक्के हे हे कंस्ट्रक्शन जेव्हा होत होतं तेव्हाच आम्ही हे पत्रव्यवहार करत होतो आणि आता ते एवढं सांगूनही त्याच्या पुढेही दुसरं ती भिंतही बांधण्यात आली, म्हणजे एवढं होऊनही म्हणजे अक्षरशः दुर्लक्ष केलं जात आहे.
हां,
या गोष्टी आज ज्या नुकसान झालंय त्याला आज भरपाई किंवा कोण जबाबदार या गोष्टीला
आता आपली पुढची भूमिका याबाबत काय राहील?
नाही. या पुढची भूमिका हीच आहे की या भिंत आणि हे जे अ, अवैध सगळं बांधकाम झालेलं आहे हे जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं उठणार नाही.
जनता दरबारशी बोलल्याबद्दल धन्यवाद. भारंगीला आलेल्या पुरामध्ये गुजराती बाग तसेच चिंतम प्लॉट या ठिकाणी देखील पाण्यामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपल्यासोबत कळंबा ग्रामपंचायतीचे पोलीस पाटील मुकुंद भडांगे आहेत. त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊया कशा प्रकारचा हा सगळा प्रकार घडला आणि कशा प्रकारे त्यांनी लोकांची मदत करून या ठिकाणी त्यांना बाहेर काढलेले. नमस्कार.
नमस्कार. पहाटे साडेतीन चार वाजता पुराचे पाणी आतमध्ये घुसले. माझ्या बाजूला जितू रावल, राम मोरगे, योगेश तेरेदासे यांच्या घरामध्ये घुसले. तसंच गुजराती बागेमध्ये घुसून आतमध्ये लोकांच्या फर्स्ट फ्लोअरपर्यंत पाणी गेलं होतं. तिथे आम्ही पाराईने दरवाजा तोडून आणि त्या लोकांना बाहेर काढले. दोन दोन फॅमिलीज होत्या, त्या दोन फॅमिलीजला आम्ही बाहेर काढले. त्यानुसार परत इकडे गाड्या वाहून गेल्या लोकांच्या, सात आठ गाड्या लोकांच्या वाहून गेल्या आहेत, बाईक्स वाहून गेलेल्या आहेत. भरपूर असं नुकसान झालेलं आहे. तरी हे नुकसान जे पुन्हा होऊ नये याची शासनाने किंवा इतर लोकांनी जबाब म्हणजे त्याची जबाबदारी घेतली.